श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 10 सप्टेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे पितृपक्ष संकष्टी चतुर्थी. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येत असते, परंतु प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर पहा, पितृपक्ष हा चालू झालेला आहे आणि या पितृपक्षामध्ये येणारी संकष्टी चतुर्थी ही अधिक विशेष मानली जाते आणि कारण ही जी चतुर्थी आहे तर ती पितृपक्षामध्ये येते. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांना प्रथम वंदन केलं जातं, त्यांची पूजा ही प्रथम केली जाते, जेणेकरून कोणतेही विघ्न हे जे आहे तर ते त्या कार्यामध्ये येऊ नये. तर पितृपक्षामध्ये येणारी संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती विघ्नराज या नावाने ओळखली जाते आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने सर्व दोष, अडचणी, संकट, पितृदोष हा नाहीसा होतो आणि जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी ही निर्माण होते. चतुर्थी हा दिवस भगवान गणेशाला समर्पित आहे आणि या दिवशी भगवान गणपती त्याचबरोबर भगवान शिवशंकर यांची पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी बुधवार आहे, म्हणजेच आज बुधवार आहे आणि बुधवारच्या दिवशी ही संकष्टी चतुर्थी आलेली आहे. बुधवार हा देखील श्री गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि संकष्टी चतुर्थी देखील त्या दिवशी आल्यामुळे हा खूप मोठा योगायोग मानला जातो आणि ही चतुर्थी पितृपक्षात आल्यामुळे पितृ देखील ह्या चतुर्थीमुळे तृप्त होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेश हे पृथ्वी तलावरती येत असतात आणि त्यांची पूजा उपासना करणाऱ्यांना ते भरभरून आशीर्वाद हे देत असतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी भगवान गणपती बाप्पांची जी संकष्टी चतुर्थी आहे त्याचं व्रत करायचं आहे. त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील आपल्याला करायचे आहेत. गणेश तत्व हे अधिक पटीने या दिवशी खूप जास्त प्रमाणात पृथ्वी तलावरती सक्रिय असतात. त्यामुळे या काळामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्याचे पुण्यफळ आपल्याला नक्की प्राप्त होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. जर आपण या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीला संकष्टी चतुर्थी संध्याकाळी जर आपण कापूरसोबत ही एक वस्तू जर जाळली तर घरातील भांडणं, इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, पितृदोष यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. त्याचबरोबर घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये आपल्या जे गणपती बाप्पा आहे तर त्यांचा जो मंत्र आहे ओम गण गणपते नमः हा मंत्र लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून गणपती बाप्पांची कृपा आशीर्वाद तुमच्यावरती भरभरून राहतील.
आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला सांगत आहे तर हा उपाय आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा तुम्ही उपाय करू शकता. परंतु जर 6 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत या वेळेमध्ये जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं तर जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे की या वेळेमध्ये हा उपाय करण्याचा. ही वेळ जी आहे ती आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या ह्या वेळेमध्ये जास्त प्रमाणात उपलब्ध असतात. कारण ही वेळ जी आहे तर ती माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ आहे. या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर याचे फळ आपल्याला पटकन मिळत असते. त्यामुळे आपण जर ह्या वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न केला तर नक्की करा. नसेल वेळ तुम्हाला ह्या वेळेमध्ये करण्यासाठी तर तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा प्रभावी उपाय कधीही करू शकता. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये कापुराला खूप महत्त्व आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपण घरामध्ये जर कापूर प्रज्वलित केला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये जे सूक्ष्म जीवजंतू असतात, जे किटाणू असतात तर त्यांचा नाश होतो. आपल्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होते, जी नकारात्मकता आहे ती नष्ट होऊन जाते. आणि पहा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे तर आपल्या घरामध्ये जर सतत वाद विवाद, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी जर घडत असतील, सतत नवरा बायकोंची भांडणं होत असतील, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होत असतील आणि तुमच्या घराला जर पितृदोष लागलेला असेल तर यासारख्या गोष्टी तुमच्या घरामध्ये घडतच असणार. कारण पहा, ज्या घरामध्ये पितृदोष लागलेला असतो त्या घरामध्ये सतत भांडणं होणं, क्लेश कलह होणं, त्याचबरोबर त्या घरामध्ये पैसा टिकत नाही, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नाही, मुलांची प्रगती होत नाही, त्याचबरोबर त्या घरामध्ये सतत अडीअडचणी, संकटं येतात, कोणतंही महत्त्वाचं त्या काम त्या व्यक्तीचं पूर्ण होत नाही, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कोणतीही त्याची इच्छा ही पूर्ण होत नाही, मुलं लग्नाच्या वयाची असतील त्या मुलांची लग्न जमत नाही, अशा बऱ्याच समस्या त्या घरात येत असतात. अशा वेळेस त्या घराला पितृदोष लागलेला असतो. त्याचबरोबर बऱ्याच वेळा असं होतं की आपण 1 रुपया कमवतो आणि आपल्याकडून 10 रुपये खर्च होतात. असे बऱ्याच समस्या बऱ्याच जणांच्या घरामध्ये जाणवत असतील. कारण आपण जेवढं कमवतो त्याच्यापेक्षा जास्त आपला खर्च जर होत असेल तर यासारख्या गोष्टीसुद्धा टाळण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. आपण जर हा उपाय केला तर आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी ही तर निर्माण होतेच, त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होते. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे, काही संकट असतील तर ते सुद्धा दूर होतात. त्याचबरोबर कुणाची नजर तुमच्या घराला लागलेली असेल तर ती नजरसुद्धा दूर होते. वाईट शक्ती असेल, करणीबाधा कोणी केलेली असेल ती सुद्धा दूर होते. आणि आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय कसा करायचा आहे तर पहा, आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक मातीची पंती लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. नसेल मातीची पंती, कापूर जाळायचं भांडं असेल ते घ्यायचं आहे, नाही ते सुद्धा नसेल तर मग तुम्ही एक साधी प्लेट घेतली तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला सर्वात पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे, आणि पहा, ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा हा अगोदर प्रज्वलित करायचा आहे. अगर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावू शकला तर नक्की लावा. त्यामध्ये तुम्हाला काळी मिरी आणि जे काळे तीळ आहेत तर ते अवश्य टाकायचे आहेत आणि ते टाकूनच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण ही जी चतुर्थी आहे तर ती पितृपक्षात आलेली आहे, त्यामुळे आपल्याला हे जे वस्तू आहेत तर त्या दिव्यामध्ये टाकून हा जो उपाय आहे तर तो करायला सुरुवात करायची आहे. आता मातीची पंती किंवा मग जे काही प्लेट असेल ते तुम्ही घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला त्यानंतर तुम्हाला अखंड तांदूळ जे आहे तर ते मुठभर त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत किंवा जे तुम्ही भांडं घेतलं असेल त्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला त्यावरती 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. आता भीमसेनी कापूर नसेल, जो असेल तो घेतला तरी चालेल. त्यानंतर 3 अखंड लवंगा तुम्हाला त्यावरती ठेवायच्या आहे, कुठे तुटले फुटलेल्या ठेवू नका. कापरासोबत जर आपण घरामध्ये लवंग जाळली तर आपल्या घरातील आजार पण दूर होते, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कर्ज घेणे हे सुद्धा दूर होते आणि त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती होते. त्याचबरोबर तुम्हाला पिवळी मोहरी देखील घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी तुम्हाला त्या भांड्यामध्ये लगेच टाकायची नाही आहे, ती तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे, उजव्या हातात घ्यायची. तुमच्या घरामध्ये जी लहान मुलं आहेत, अगदी चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, त्या मुलांवरून तुम्हाला ही पिवळी मोहरी 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जी मोठी व्यक्ती असतील त्यांच्यावरून सुद्धा, म्हणजे जे कर्ते पुरुष आहेत त्यांच्यावरून सुद्धा ही पिवळी मोहरी 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. तुमच्या स्वतःवरून उतरवायची आहे, घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा ही पिवळी मोहरी तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. एकदाच पिवळी मोहरी घ्यायची आहे, प्रत्येक वेळेस वेगवेगळी घ्यायची गरज नाही. एकच पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्या पिवळ्या मोहरीवरून तुम्हाला सर्वांवरून उतरवून ठेवायची, तुमच्या त्या भांड्यामध्ये जो तुम्ही कापूर जाळणार आहात त्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. आता बघा, तुम्हाला हे कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. थोड्या वेळासाठी ते भांडं तुम्हाला देवघरापाशीच ठेवायचं आहे. ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ते भांडं तिथून उचलायचं आहे. संपूर्ण घरामध्ये या भांड्यातला कापराचा धूर तुम्हाला द्यायचा आहे आणि ओम श्रीम विघ्नहर्ताय ओम श्रीम विघ्नहर्ताय या मंत्राचा जप करत संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावरून फिरवायचा आहे. मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे त्याच्या मधोमध तुम्हाला काही वेळासाठी ठेवायचा आहे. तर पहा, त्यानंतर ते भांड्यातलेच कापूर आहे तो शांत झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्हाला तो तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालून द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा अतिशय सोपा आणि साधा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.